Gavran Bhendi chi bhaji. प्रथम भेंडी सोनेरी रंगावर परतून घेऊया. तेल गरम झाल्यावर मोहरी तडतडल्यावर जिरे घालूयात. बारीक चिरलेला कांदा घालून तीन ते चार मिनिटे परतून घेऊ. नंतर एक चमचा हळद, पाव चमचा हिंग पावडर घालू. छान परतून घेऊयात. लसूणची पेस्ट एक चमचा घालून सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊ. खमंग वास येईपर्यंत. भाजलेली भेंडी घालूयात. एक चमचा मसाले तिखट घालूयात. थोडीशी साखर, चवीपुरते मीठ. छान परतून घेऊयात आणि थोडंसं खोबरं असं छान मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर घालून सर्व करू. झाली भेंडीची भाजी.